सगळं सांगतो, पण हा आधीच सांगतोय, जर का कुणी मला अभ्यासाला बस असं म्हणणार असन तर आधीच निघून जा. माझं आणि अभ्यासाचं कधीच पटलं नाही, त्याच्यामुळं मी त्याला एक पत्रच लिहिलंय. प्रिय अभ्यास, मी आणि तू एकत्र राहू शकत नाही. मी तुला समजून घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण तू मला कधी समजलाच नाही. आपण ब्रेकअप करतोय. तुझा माझी प्रियकर एक गरीब विद्यार्थी. अहो, माझं ना अभ्यासाचं कधी पटलंच नाही, पण हा मी एका गोष्टीत मात्र नशीबवान होतो, ते म्हणजे माझ्या घरीच अभ्यासाचं पोलीस स्टेशन. आई ही पोलीस निरीक्षक, पप्पा म्हणजे DSP आणि सर चक्क कमांडो. हे सगळं तर घरचं. घरी अभ्यासाला बसलं की आई म्हणते, अथर्व बाळा नीट अभ्यास कर, नाहीतर चपलीने चांगलं बदलून काढीन. मी बरं करतो, पण हा तू आधी विचार करून वेळ घेऊन सांग की मी पुस्तक धरू की पाठ. अहो, हे ऐकल्यावर तर माझे बदडे अजून वाढतात. हे तर काहीच नाही, माझे बाबा तर खूपच विनोदी. असेच माझ्याकडे येतात आणि म्हणतात, अरे मी तुझ्या वयाचा होतो ना तेव्हा मला 100 पैकी 99 मार्क मिळायचे. त्यावेळेस मी मग बाबा राहिलेला एक मार्क कुठे जायचा? लगेच बाबा, अरे तो आता तुला भेटतोय <laughs> 100 पैकी एक. अहो, हे तर झालं घरचं. शाळेत गेलं आणि शिक्षकांना विचारलं की सर पेपर कधी आहे? सर लवकरच. अहो, आपल्याला हॅरी पॉटरच्या पुस्तकाची रिलीज डेट पटकन कळते, पण सरांच्या एक्झामची डेट कधीच नाही. अहो, एकदा गणिताच्या सरांनी मला विचारलं की ए तू उठ, सांग 7 8 1 किती? मी 7 1 7, 7 दुनी 7 त्रिक 7 चौक. अहो सर, शिकवायचे पैसे तुम्ही घेतात, मी नाही. सर असं का? घरी बायको मला पगार विचारते आणि इथे तू. अहो, तेव्हापासून माझी पाठ अजून बी दुखते हो. त्याच्यानंतर लगेचच विज्ञानाचा तास. विज्ञानाचे सर येतात आणि म्हणतात, yes Atharva, you can stand up now, please tell me what do you know about resistance. Sir मी, अहो आत्ताच खूप मार खाल्लाय हो.
Just tell me, what does resistance mean? मी अतिशहाणा त्यांना उत्तरलो, अहो सर, जेव्हा आपले आई वडील आपल्याला म्हणतात की अभ्यास कर आणि आपण चक्क मोबाईल उचलून सरळ बेडवर जाऊन पडतो, तेव्हा जो फोर्स तयार होतो त्यालाच आपण रेजिस्टन्स म्हणतो. हे ऐकल्यावर तर सरच स्वतः घाबरले. ते म्हणले, बरं ठीक आहे, जाऊ दे. I ask you another question. Now tell me, what do you know about oxygen that lets us live? मी म्हणालो, सर, तुम्हाला असं विचारायचं आहे का की कुठला वायू आपल्याला जगायला मदत करतो? मी म्हणालो, सर,
सर, आपल्याला वायू नाही, वायफाय जगवतो. कारण जर वायू नसन तर आपण 2च मिनिटं जगतो आणि वायफाय नसन तर 2 सेकंद. हे तर झालं सायन्सचं. पण मराठीच्या मॅडम, त्यांनी मला विचारलं, शेतकऱ्यांचं जीवन त्याच्यावर तू निबंध लिही. मी चुकून शेटजींचं जीवन त्याच्यावरच निबंध लिहिला. त्यांनी मला बोलवलं आणि म्हणले, बाळा, तुला दोन्हीतला फरक नाही का माहिती? मॅम, मला माहिती आहे, एक कर्ज देतो आणि एक कर्ज घेतो.
त्याच्यावर मॅम म्हणल्या की बरं ठीक आहे, बरं तुला मोठं होऊन काय व्हायचंय? मी अतिशहाणा एकदम असा पाठ पुढं करून म्हणालो, मॅम, मी तर गणिताचा शिक्षक होणार आहे, कारण मुलांना फुकट मारण्याची मजा आहे ना ती बाकी कशातच नाही. अहो, हे तर सगळं झालंच, पण शेवटचा दिवस तो म्हणजे परीक्षेचा. त्या दिवशी तर माझी फजितीच. माझ्याकडे दोनच उपाय असतात, एक तर कॉमन सेन्स नाहीतर कॉपी सेन्स. आणि जर दोन्ही कामाने आलं तर माझं रेजिस्टन्स तर कामा येतच. हे तर झाली माझी गोष्ट. आता मी निघतो. मग आज माझा रिझल्टचा दिवस होता. जर मी गेलो नाही आणि बाबांना गटलो तर खूपच अडचण होईल. बाय.